नमस्कार मित्रांनो, आता यू पी I payment करा, डेबिट कार्ड वापरा किंवा ए टी एममधून पैसे काढा. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून अनेक मोठे आर्थिक बदल लागू होणार आहेत. हे बदल तुमच्या आर्थिक व्यवहारांवर थेट परिणाम करणार आहेत. या व्हिडिओत आपण जाणून घेऊया एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होणारे सहा मोठे आर्थिक बदल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पहिला बदल, यू पी I अकाउंट आणि inactive mobile number. National payment corporation India N P C I ने एक एप्रिलपासून यू पी I अकाउंटशी जोडलेले इनॅक्टिव्ह मोबाईल नंबर काढून टाकण्याचे आदेश दिले आहेत. जर तुमचा U P I I D अशा नंबरशी जोडलेला असेल जो नव्वद दिवसाहून अधिक काळ रिचार्ज न केलेला असेल, तर तो नंबर बँकेकडून बंद केला जाईल. हे सुरक्षिततेसाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे, कारण इनॅक्टिव्ह नंबर दुसऱ्या युजर्सला दिला जातो. कारण इनॅक्टिव्ह नंबर दुसऱ्या युजर्सला दिला गेल्यास यू पी I व्यवहारांमध्ये फसवणुकीची शक्यता वाढते. त्यासाठी तुमचा यू पी I number सक्रिय ठेवा, वेळेवरती रिचार्ज करून नंबर चालू ठेवा. जर नंबर बंद झाला असेल तर तत्काळ नवीन number U P I I डीशी जोडा. दुसरा बदल, RuPay debit select card. N P C आयने RuPay डेबिट सिलेक्ट कार्डसाठी नवे फायदे जाहीर केले आहेत. ट्रॅव्हल्स, फिटनेस आणि वेलनेस सेवांचा समावेश, एअरपोर्ट लाऊंज ॲक्सेस आणि अपघाती मृत्यू किंवा अपंगत्व संरक्षण इन्शुरन्स दहा हजार पर्यंत, ओ टी टी सबस्क्रिप्शन आणि जिम मेंबरशिपवर सूट. या सुविधांसाठी दरवर्षी दोनशे पन्नास रुपये शुल्क आकारले जाणार आहे. तिसरा बदल, मिनिमम बॅलन्स नियम. S B I, Punjab national आणि कॅनरा बँकेचे मिनिमम बॅलन्स रकमेत बदल जाहीर केले गेले आहेत. शहरी शाखांसाठी एस बी आय पाच हजार रुपये, पी एन बी पस्तीस हजार रुपये, कॅनरा बँक दोन हजार पाचशे रुपये. ग्रामीण आणि निम शहरी शाखांसाठी वेगवेगळ्या मर्यादा असतील. जर मिनिमम बॅलन्स कमी असेल तर दंड आकारला जाईल. चौथा बदल, बँकिंग सेवांमध्ये ए आय वापरला जाईल. डिजिटल व्यवहारांना अधिक सुरक्षित करण्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आयचा वापर वाढवला जाणार आहे. को फॅक्टर ऑथेंटिकेशन आणि बायोमेट्रिक व्हेरिफिकेशनद्वारे व्यवहार अधिक सुरक्षित होईल. ग्राहकांच्या प्रश्नांसाठी ए I chatbot देखील उपलब्ध असतील. त्यामुळे व्यवहारामधील त्रुटी कमी होण्याची शक्यता आहे. पाचवा बदल, पॉझिटिव्ह पे सिस्टम. सर्व व्यवहार सुरक्षित राहावेत यासाठी बऱ्याच बँकांनी पॉझिटिव्ह पे सिस्टम लागू केले आहे. पाच हजार पेक्षा जास्त रकमेचा चेक दिला तर चेक क्रमांक, तारीख, नाव आणि रक्कम बँकेला कळवावी लागेल. त्यामुळे चेक बाउन्सिंग आणि फसवणूक टाळता येईल. सहावा बदल, ATM interchange. रिझर्व्ह बँकेने ATM Interchange Fees वाढवली आहे. आर्थिक व्यवहारांसाठी सतरा रुपयावरून एकोणीस रुपये, गैर आर्थिक व्यवहारांसाठी सहा रुपयावरून सात रुपये. महिन्याला मेट्रो सिटीत तीन व्यवहार मोफत तर इतर ठिकाणी पाच व्यवहार मोफत. चौथ्या व्यवहारांपासून अतिरिक्त शुल्क लागू होईल. तर मित्रांनो, या सहा मोठ्या आर्थिक बदलांची माहिती ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुमचा U P I number inactive असेल, RuPay कार्ड वापरत असाल किंवा बँकेत मिनिमम बॅलन्स ठेवण्यात त्रुटी असेल तर त्वरित उपाययोजना करा. या सर्व अपडेट्समुळे आर्थिक व्यवहार अधिक सुरक्षित आणि सोयीस्कर होईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.